नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
धक्कादायक! भाऊबीजेच्या तोंडावर भावा बहिणीवर काळाचा घाला. आयशर टेम्पोच्या धडकेत कोल्हापुरात तिघांचा मृत्यू. ऐन दिवाळी सणात आणि भाऊबीजेच्या दोन दिवस आधीच कोल्हापूरच्या राधानगरी तालुक्यातील तरसंबळीच्या भावा बहिणींवर काळानं हा अपघात केला. कोल्हापूर राधानगरी रोडवरील कौलव गावाजवळ आयशर टेम्पो आणि मोटरसायकलची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात एकाच कुटुंबातील तीन जणांचा मृत्यू झाला. घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. दिवाळीच्या सणात भीषण अपघातात तिघांचा मृत्यू झाला. या हृदयद्रावक घटनेनं तरसंबळे गावावर शोककळा पसरली आहे. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या दहा वर्षीय मुलावर कोल्हापुरातील छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अथर्वची मृत्यूची झुंज सुरू आहे. काळीज पिळवटून टाकणाऱ्या या अपघातानं जिल्ह्यात हळहळ व्यक्त होते. आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास कोल्हापूरकडे निघालेल्या भरधाव आयशर टेम्पोनं मोटरसायकलला समोरासमोर जोराची धडक दिल्यानं झालेल्या अपघातात एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाला. श्रीकांत कांबळे वय तीस, राहणार तरसंबळे, दीपाली गुरुनाथ कांबळे वय अठ्ठावीस, राहणार शेंडूर, तालुका कागल या सख्या बहीण भावासह तीन वर्षे शिवद्या सचिन कांबळेचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर अथर्व गुरुनाथ कांबळे या गंभीर जखमी झालेल्या दहा वर्षीय मुलावर सीपीआर मधील अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत.